दादा, काय आंदोलन केलं आपण आज?
महाराष्ट्रामध्ये बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये अत्यंत निंदनीय आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. शाळेमध्ये शिकणाऱ्या तीन ते चार वर्ष या वयोगटातील मुलीवर त्या शाळेमध्ये कार्यरत असणाऱ्या एका कर्मचाऱ्याने बलात्कार केला आणि यापेक्षा वाईट ही घटना निश्चित वाईट आहे, पण ही घटना घडल्यानंतर त्या चिमुकलीचे आई वडील जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले तर पोलिसांनी बारा तास त्यांना बसून ठेवलं, त्यांची साधी तक्रारसुद्धा घेतली नाही. शेवटी संतप्त झालेल्या जमावाने मोठं आंदोलन केलं, नागरिकांनी रेल्वेच्या पा प्लॅटफॉर्मवर मोठं आंदोलन केलं, तेव्हा सरकारला जाग आली आणि सरकारने नंतर यावर कारवाई केली. आज आपल्या राज्यामध्ये मतदानाला डोळ्यापुढं ठेवून लाडकी बहीण योजना राबवल्या जाते आणि या योजनेच्या माध्यमातून वेगवेगळे इव्हेंट या महाराष्ट्रामध्ये घेतल्या जात आहेत. या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासनं राज्याचं सगळं मंत्रिमंडळ जिल्ह्या जिल्ह्यामध्ये फिरतंय. कशासाठी? तर दीड हजार रुपये आमच्या भगिनींना देऊन त्यांना वाटतं की या भगिनींचं मतदान आपल्याला होईल. या भगिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न राज्यामध्ये मोठा असताना या राज्यामध्ये नियमित रोज किती बलात्कार होत आहेत आणि त्यामधल्या किती आरोपींवर कारवाई होते हा महत्त्वाचा मुद्दा असताना पैशापेक्षा हे आमच्या आई बहिणीची जी इव्रत आहे, जी अब्रू आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि पैशापेक्षा सुरक्षा महत्त्वाची असल्या कारणानं आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यात आला आणि आरोपींना फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवून यांना ताबडतोबीनं फाशीची शिक्षा केली पाहिजे ही मागणी करण्यात आली. आम्ही दुर्दैवानं राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे. राज्यामध्ये टोळ्या तयार झाल्या, लोकांना कायद्याची भीती राहिली नाही आणि आया बहिणींची इव्रत अब्रू ही धोक्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आमच्या या सगळ्या भगिनींना सरकारचा या ठिकाणी निषेध केला.